माढा तालुक्यातल्या गावांना सीना नदीच्या संभाव्य पुराचा फटका बसू लागलेला आहे आणि पुराचं पाणी आता गावातल्या काही भागामध्ये शिरू लागलेलं आहे. उंदरगाव इथं सीना नदीकाठच्या अंगणवाडीमध्ये पाणी शिरलंय आणि स्मशानभूमीला सुद्धा पाण्याचा वेढा पडलेला आहे. तर सीना नदीच्या पाण्यानं मोठा फटका आता माढा आणि करमाळा या तालुक्यातल्या गावांना बसणार आहे. काय नेमकी सगळी ही परिस्थिती आहे जाणून घेऊया. आमचे सोलापुरातले प्रतिनिधी अभिषेक अदेप्पा या सर्व घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत. अभिषेक, माढा तालुक्यातल्या गावांना सीना नदीच्या संभाव्य पुराचा फटका बसू लागल्याचं चित्र निर्माण झाले. किती मोठं हे संकट आहे, कसं नेमकं गावकरी या सगळ्या संकटाचा सामना करतायत?
निश्चितच आपण आता सध्या सीना नदीच्या या काठावर आहोत. अतिशय भीषण अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी आपल्या झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना या ठिकाणची परिस्थिती किती भीषण आहे हे दाखवू शकतो. जवळपास दोन लाख पंधरा हजार क्युसेस पेक्षा अधिकचा विसर्ग या सीना नदीत सोडण्यात आलेला आहे आणि जी नदीची पातळी आहे ती अतिशय मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण पाहू शकतो नदीकाठची जी आसपासची शेती आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माढा असेल, उत्तर सोलापूर असेल, मोहोळ असेल, दक्षिण सोलापूर असेल, अशा अनेक तालुक्यांना या सीना नदीच्या प्रवाहाचा फटका बसताना आपल्याला दिसून येतोय. खरं तर प्रशासन देखील अलर्ट मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत पाण्याची पातळी आपण जर काल रात्रीची पाहिली तर त्याच्यापेक्षा आणखी पातळी वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर आपण सोलापूर पुणे या राष्ट्रीय महामार्गावर या सध्या ठिकाणी उभे आहोत. हा मोठा पूल आहे, मात्र या पुलाला देखील आता पुलाच्या वर पाणी येईल का काय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सीना नदीकाठचे जे गावकरी आहेत ते अत्यंत चिंतेत दिसून येत आहेत. जे नदीकाठचे गावकरी आहेत त्यांना सुरक्षित स्थळी प्रशासनाच्या वतीनं देखील हलवण्यात येत आहे. एकंदरीत पावसाचा जोर देखील कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूर शहरात किरकोळ वगळता ग्रामीण भागामध्ये काल मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. बार्शी असेल, अक्कलकोट असेल, माढा असेल, दक्षिण सोलापूर असेल या तालुक्यांमध्ये देखील पावसाने जोरदार हजेरी घेतलेली आहे. त्यामुळे पाऊस काही थांबायला हा तयार नाही. त्यामुळे सोलापूरकरांची चिंता देखील आता वाढताना दिसून येते. त्यामुळे आता ह्या सीना नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असली तरी प्रशासन देखील अलर्ट मोडवर आहे. या नदीकाठी येणाऱ्या नागरिकांना वारंवार प्रशासनाच्या वतीनं सूचना देण्यात येत आहेत. त्याच पद्धतीनं पोलिसांची गस्त देखील या ठिकाणी सुरू आहे.
हम्म
मात्र या सीना नदीच्या रौद्र रूपमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी मोठ्या चिंतेत देखील दिसून येत आहे.
खरंय खरे अभिषेक, एकंदरीतच अत्यंत ही सगळी विदारक परिस्थिती आहे. खूप मोठं संकट या सर्व शेतकऱ्यांवर आहे, गावकऱ्यांवर सुद्धा आहे. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून अपडेट माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अभिषेक आदेप्पा आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर.
Zee चोवीस तास.